पूर्वी कर्जत तालुक्यातील स्वच्छ आणि सुंदर ग्रामपंचायत म्हणून उकरूळ ही ग्रामपंचायत ओळखली जायची. या एका गावाच्या ग्रामपंचायत परिसरात रेल्वे स्थानकाजवळ असल्याने मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे. मोठ्या इमारती उभ्या राहिल्याने ग्रामपंचायतीचा महसूल देखील वाढला आहे. मात्र त्यानंतर देखील ग्रामपंचायत प्रशासनाने नागरी सुविधा पुरवत नसल्याचे दिसून येत आहे. इमारती उभ्या राहिल्या आहेत आणि तेथे रहिवासी राहायला देखील आले आहेत. मात्र त्या रहिवाशांना कचरा टाकण्यासाठी सध्या कचरा कुंड्या देखील अनेक ठिकाणी नाहीत. रहिवासी कचरा कुंड्या नसल्याने कचरा रस्त्याच्या कडेला टाकून देतात आणि त्यामुळे ग्रामपंचायतमधील अनेक रस्त्यांच्या बाजूला अनधिकृतपणे कचरा कुंड्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे अखेर ग्रामपंचायत प्रशासनाला ग्रामपंचायतमधील रहिवाशांनी कुठेही कचरा यासाठी सूचना फलक लावावे लागले आहेत. मात्र अशा सूचना फलक यांच्या आजूबाजूला कचरा कुंड्या निर्माण झाल्या आहेत. ग्रामपंचायत प्रशासन यांच्याकडून येथे कचरा टाकू नये, कचरा टाकल्यास कारवाई केली जाईल असे फलक लावले आहेत. तेथेच कचरा टाकला जात असल्याने स्थानिक रहिवासी देखील या बेकायदेशीर कचरा कुंड्यांमुळे नाराज झाले आहेत. त्यात गावातील रस्त्यांच्या कडेला असलेल्या कचरा कुंड्यामधील कचरा जाळण्यात येत असल्याने श्वसनाचे आजार जडले असून त्या अनधिकृतपणे उभ्या राहिलेल्या कचरा कुंड्या कधी हटवणार ग्रामपंचायतकडे नाही. त्यामुळे उकरूळ ग्रामपंचायतमधील स्थानिक ग्रामस्थ आणि नागरी भागातील रहिवासी यांच्यासाठी या कचरा कुंड्या मोठी समस्या बनून राहिलेल्या आहेत. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.